ही गोष्ट दोन हजार सतराची, एक विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत होता. ही गोष्ट तुमच्या पण खूप फायदेशीर ठरू शकते विद्यार्थी मित्रांनो, कारण की हा जो व्हिडिओ बघणारे सगळे विद्यार्थी आहे, सगळं पोलीस भरतीचे विद्यार्थी आहे, स्पर्धा परीक्षा करणारे सगळे विद्यार्थी. मित्रांनो सुरुवात करतो. दोन हजार सतराला एक विद्यार्थी होता, मी त्याचं नाव घेत नाही, रिअल स्टोरी, उगाच काही हे सांगत नाही, रिअल स्टोरी. दोन हजार सतराला एक विद्यार्थी म्हणजे माझ्यासोबतच होता, त्याचीच मी लाईफची स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. जबरदस्त तयारी, लेखी, गणित आणि गणित बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण एकदम जबरदस्त त्याचा, त्याच्यामध्ये तो मास्टर होता. मला पण त्यांनी शिकवलं होतं गणित बुद्धिमत्ताच्या ट्रिक्स. मी तर पुणे पोलीस झालोच, पण दोन हजार सतराला आम्ही सोबत फॉर्म भरले होते, पण त्यांनी दुसऱ्या जिल्ह्याला फॉर्म भरला होता, मी पुणे सिटीला फॉर्म भरला होता. ग्राउंडचे जबरदस्त प्रॅक्टिस, लेखीचा तर नादच नव्हता, कंटिन्यू नव्वद प्लस मार्क पडायचे त्याला, मलाही पडायचे. पण दोन हजार सतरा जेव्हा ग्राउंडची डेट आली तेव्हा अचानक त्याच्या वडिलांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याचे वडील वारले. ते जे वडील वारले म्हणजे ते अपघात झाला, तो अपघाताला इतका खर्च आला ना की वडिलांना वाचवण्यासाठी त्यांनी खूप त्यांच्या घरच्यांनी, म्हणजे त्यांच्या घरची परिस्थिती एकदम चांगली होती, म्हणजे त्याला एवढं एवढं कष्ट करायची गरज नव्हती त्याला, की काही सगळे घरून सगळं व्यवस्थित भेटत होतं. पण अपघातामध्ये त्या दवाखान्याला एवढा खर्च झाला ना की ते खूप हातबल झाले. म्हणजे त्यांची घरस्थिती, घरची परिस्थिती म्हणजे ते अवर अगोदरच टेन्शनमध्ये. घरी मोठी बहीण होती, एक छोटा भाऊ होता आणि हा मोठा त्यांच्यामध्ये, आणि आई, असं त्यांचं चौघा पाच जणांचं कुटुंब होतं. त्याच्यामध्ये वडील वारल्यानंतर मामाकडनं, आत्याकडनं यांच्याकडनं पैसे घेतले होते, ते फेडता फेडता नाके नऊ आले. परत वडिलांचं टेन्शन, परत ते भरतीचं, तो ग्राउंडलाच गेला नाही. म्हणजे एवढं टेन्शन अचानक एखाद्यावर जबाबदारी पडणं खूप मोठी गोष्ट आहे समज, आणि सोपी गोष्ट नाही ही. म्हणजे इथं फील करा आपण की जर आपल्यावर जर असं अचानक संकट आलं, अरे अजून आपल्याला तर काहीच कळत नाही, अजून आपल्याला मिशा फुटले नाही, वय वर्ष वीस फक्त, आणि त्याच्यावरती एवढी मोठी जबाबदारी, आणि त्यामध्ये भरती होणारा मुलगा, त्याच्यामध्ये त्याला भरती द्यायला भेटले नाही आणि अचानक वडील वारले. वाईट, मलाही वाईट वाटलं, पण माझं म्हणजे आता तो वेगळा मी वेगळा, आपली तर तयारी चालू, कारण आपल्या घरातलं कोण वारल्याच्या नंतर मग दुःख आपल्याला जास्त होतं, दुसऱ्याचं वारलं तर आपल्याला काय होणार, म्हणजे असं प्रत्येकाची कंडिशन आहे. मलाही वाईट वाटलं, तोही खूप दिवस खूप दिवस तो दुःखामध्ये होता, कारण की तोंडावरती भरती आलेली ते आपल्याला द्यायला मिळाली नाही, की खूप त्याची म्हणजे खूप त्याला त्याच्या मनाला लागलं. घरचं सगळं सांभाळता सांभाळता त्याचे दीड ते दोन वर्ष व्हायला गेले, आणि जी दोन हजार एकोणीसला भरती निघाली होती त्यावर तर तो जरा स्टेबल झाला.
आणि एकोणीसला जे पहिल्यांदा फॉर्म भरून घेतले होते त्याला वाटलं त्याचा परत जबरदस्त अभ्यास केला त्याने, खतरनाक नादच करायचा नाही म्हणला. महेश म्हणला तुझ्याबरोबर पुणे सिटीलाच मी पोलीस येणार, पोलीस होणार, कारण की कोरोनामध्ये ड्युटीला जायचं मस्तपैकी फाट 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 बुलेटवरती, ते पण बघायचं. पण मलाही वाईट वाटायचं थोडं खर्चा पाण्याला कधी पैसे असले तर पुस्तकं बिस्तकं मी माहिती सगळी त्याला देऊन टाकली होती. तो ऑलरेडी हुशार होता पण होते ते देऊन टाकले, काय मदत लागली कधी बिधी. आणि मी पण चारशे मीटरची प्रॅक्टिस करायचो, तर आम आम्ही दोघं सोबत ग्राउंडवर चारशे मीटर ट्रॅक आमच्या गावामध्ये आणि हिलवर ते सोबतच प्रॅक्टिस करायचो. जबरदस्त तयार झाली होती. पण त्या कोरोनाने एवढी वाट लावली ना की कोरोनामध्ये असं वाटत होतं नंतर भरती होईल, पण कोरोनामध्ये भरतीच झाली नाही. मी ती डायरेक्ट दोन हजार एकवीसला झाली. पण ते दोन वर्ष त्यांनी खूप हालाकीचे काढले परत एकदा, म्हणजे परत तो त्रास तोच त्रास तोच तोच त्रास, कारण की सोपं नाही हो. परत तेच दोन हजार सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस चार पाच वर्ष त्याला परत घासायला लागले. तो दोन वर्ष तर टेन्शन मध्येच होता, परत दोन तीन वर्ष त्याचे कोरोनामध्ये गेले. आणि तिथपर्यंत याला किती वेळ लागला असेल की बाबा भरती होणार आहे, फक्त भरती निघली पाहिजे. फॉर्म भरून घेतले होते, तो एक त्याला दिलासा होता. दोन हजार एकवीसला जेव्हा कोरोना बिरोना सगळा व्यवस्थित झाला, लॉकडाऊन संपलं, त्याच्यानंतर त्याने प्रॅक्टिस तर त्याची चालूच होती. घरची परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली होती, कारण की तो त्या गोष्टीतून बाहेर आला होता. दोन वर्ष झालं त्या गोष्टीला, आता त्याचे दोन हजार एकवीसला चार चार वर्ष झाले. आणि त्याच्यानंतर जबरदस्त प्रॅक्टिस झाली होती त्याची दोन हजार एकवीसला. नंतर मैदानी चाचणी जेव्हा लोक बोलवलं तेव्हा त्याला चांगले मार्क पडले, तीन इव्हेंट होते तेव्हा. आणि त्याच्यानंतर तो त्याच दिवस त्याच वेळेला मुंबईला पोलीस झाला. म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये समजतंय का की त्याचे तीन चार ते पाच वर्ष वायाला गेले, दोन वर्ष तो खचला. मग काय काय जणांनी तिथंच गिवअप केला असता, जाऊ दे म्हणलं तिकडं, मी आपलं काहीतरी काम करून आपलं घर सांभ घर सांभाळतो. तोंडावरती भरती होती, दोन वर्ष तो खचला होता, तो त्याच्यातून बाहेर निघाला. परत कोरोनामध्ये दोन अडीच वर्ष थांबला, प्रॅक्टिस केली, सोडलं नाही, घराला सावरलं, घरच्यांना सावरलं, घर सांभाळलं, आईला सांभाळलं, भावाला सांभाळलं, बहिणीला सांभाळलं. आणि दोन हजार एकवीसला तेवढ्याच जोशने मुंबईला पोलीस झाला. म्हणजे तुम्हाला अलीकडे काय वाटतंय की अरे यार त्याची आयला चार महिने पोलीस भरती पुढे गेली, पाच महिने पोलीस भरती पुढे गेली, लगेच काय थोडस सरळ रस्ता एक खड्डा आला म्हणजे काय पुढचा रस्ता सगळ्या खड्डेच असतील असं नाहीये. तुम्ही विचारसरणी तुमची बदला, समजलं का? जेवढे उच्च विचार तेवढी तुमची मेंटॅलिटी आहे, समजला? तिथपर्यंत तुमची मेंटॅलिटी एकदम उच्च विचार ठेवा तुम्ही. नाही ना चार महिने भरती ठीक आहे, डिसेंबर जानेवारी दोन हजार सव्वीसला निघेल, फेब्रुवारीला निघेल, आपण भरती निघणारच आहे ना. असं नाही की भरती पाच वर्ष भरतीच नाही, कोणी पण काही पण म्हणतं.
थांबायचं नाही फक्त एवढं तुम्ही डोक्यात ठेवा, समजलं का? जो विद्यार्थी एक वर्ष प्रॅक्टिस करून होत नाही, दोन वर्ष प्रॅक्टिस करून होत नाही, तर तिसऱ्या वर्षी जर त्यांनी आपल्याकडून ज्या चुका होत्या त्या जर सुधारल्या नाही तर तिसऱ्या वर्षी पण होणार नाही. जे विद्यार्थी प्रॅक्टिस सुरुवात करतात एकदा फेल होतात, दुसऱ्यांदा ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थी पोलीस होतात, तिसऱ्यांदा बाकीचे शंभर टक्के विद्यार्थी पोलीस होतात. जर काय तुम्ही जर सोडून दिलं, ते कसं असतं, तुम्ही सुरुवात केली आणि लगेच एका वर्षामध्ये टॉपला गेले अशातली गोष्ट होत नाही. अरे वेळ लागतो या चांगल्या गोष्टीला. ह्या ह्या काळामध्ये वीस वीस लाख फॉर्म येतात, वीस लाखामध्ये एकच टक्का जागा भरली जाते फक्त, एक टक्का बी नाही, समजलं का? आणि वीस लाखामध्ये एक टक्क्यामध्ये तुम्हाला यायचं म्हणल्यावर किती तुम्हाला घासायला लागेल. लय कॉम्पिटिशन झालेले जबरदस्त. उगाच एक टाइम दोन तास अभ्यास केला आणि एक टाइम प्रॅक्टिस केली म्हणजे होणार नाहीये. त्या गर्दीमध्ये तुम्ही दिसणार बी नाही. असा पडला ना पालता सोळाशे मीटरला, असे लोक तोडून जाते आणि दात बित घाशात पडते. प्रॅक्टिसच अशी करायची ना त्याची आईला, ते भरती भरती काहीच वाटलं नाही पाहिजे. इथं नव्वदच मार्क पडले पाहिजे तुम्हाला. इथं तो तुम्ही इथं परीक्षा परीक्षा घेतली ना तुमची शंभर मार्काची लेखीची, इकडं तोंड मार तिकडं तोंड मार, इथं का तुला काय कोण जागीरदार समजणार आहे का? कुठं डेमोला पळवलं तर कसं मग घाबरी होती, पाकपोक होतं कसं. थोडंसं काय अडथळा आलं तर थांबायचं नाही, ते चालू ठेवायचं. हे मरू दे तिकडं, या अडचले अडथळे येत राहणार आहे, हे काय माझ्यासाठी काय नवीन गोष्ट नाही आहे अडथळे. ते अडथळे बाजूला झाल्याचे पुढं चालत राहायचं. रस्ता मोकळा आहे पुढं, अफाटे, रस्ता संपणारा नाहीये, समजलं का? जवळ नजर जाते तवर तिथपर्यंत जायचंय आपल्याला, मर्यादा नाहीये आपल्याला पुढं जायला, शिक्षणालाही मर्यादा नाहीये. एकच गोष्ट मला पुन्हा एकदा सांगायचंय की थांबायचं नाही, समजलं का? अडचणी येणार आहे, पण जो थांबत नाही तोच यशस्वी होतो. प्रत्येकाच्या यशस्वी होण्याला कोणती वयोमर्यादा नाहीये, पण आपल्या पोलीस भरतीला वयोमर्यादा आहे, एवढी लक्षात ठेवा. नंतर म्हणजे मी लग्न झालं पोलीस भरती करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. ही मला एक घटना होती ते तुम्हाला सांगितलं, तुमच्यापर्यंत मांडणं हे माझं काम होतं, कारण की भरपूर जण खचत चाललेत, भरती लांब चालले त्याच्यामुळं. पण मला हे काम करणं मला खूप महत्त्वाचं वाटलं, कारण की अलीकड पलीकड मला असे मुलं वगैरे भेटतात असे क-, एकदम खचून गेलेले, मला त्यांच्यासाठी काहीतरी एक व्हिडिओ करावा. मित्रांनो त्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा जे असं खचलेले. पुन्हा एकदा जोशाने वाघ, काय एक डायलॉग आहे ना, मी पहिलं भरतीच्या वेळेस मारायचो, वाघ जखमी झाला म्हणून तो आयुष्याला कंटाळत नाही, तो थांबतो आणि थोडा वेळ वेळ जाऊन देतो आणि पुन्हा घेऊन येतो. तीच दहशत आणि तोच दरारा. तुम्हाला पण तीच दहशत आणि तोच दरारा. तुम्ही असं म्हणू नका अरे त्या काळात मी खूप जबरदस्त होतो पण मी पोलीस नाही झालो, असं नाही झालं. त्या काळात मी खूप जबरदस्त होतो आणि त्या काळातच मी पोलीस झालो. हा, जय महाराष्ट्र.